मंडळी नमस्ते, मी हेमंत तेलवेकर आणि तुम्ही बघत आहात Hemant Telvekar show. Thirty day चॅलेंजच्या या चौथ्या दिवसाच्या भागामध्ये मी तुमचं परत एकदा मनापासून स्वागत करतो. मंडळी, आज अकरा सप्टेंबर आहे. आज अकरा सप्टेंबर आणि आजचा दिवस संपूर्ण जगाला हादरवून टाकणाऱ्या अनेक घटनांपैकी एक दिवस म्हणून आपण ओळखतो. आठवते तुम्हाला, आजच्याच दिवशी दोन हजार एक मध्ये अमेरिकेच्या न्यूयॉर्क शहरामधल्या वर्ल्ड ट्रेड सेंटर या इमारतीच्या जुळ्या टॉवर्सवरती हल्ला करण्यात आला आणि ते दोन towers, एकशे तेवीस मजली इमारत खरं तर जुळ्या इमारती होत्या, ह्या दोन टॉवर्स होते.
That a plane has crashed into the World Trade Center. Anything more than that, uh, a commercial aircraft, we have no idea what is the extent of the injuries now.
या इमारती जमीनदोस्त करण्यात आले आजच्याच दिवशी दोन हजार एक मध्ये. या घटनेला आज मितीला चोवीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि नेमकं आजच्या दिवशी आपण त्याचं स्मरण म्हणून आजचा आपण छोटा खाणी आपण हा व्हिडिओ करतोय. खरं तर दहशतवादाचा चेहरा हा ओंगळवाणा असतो आणि दहशतवादानं संपूर्ण जगाला हे पछाडलेलं आहे. संपूर्ण जग हे दहशतवादामुळं अ, धोक्यामध्ये आलेलं असतं आणि संपूर्ण जगाला त्याचा फटका आज आजपर्यंत पडलेला आहे. तर अशा प्रकारची घटना दोन हजार एक मध्ये अमेरिकेच्या इतिहासामध्ये हे घडून गेली. संपूर्ण जगाच्या इतिहासामध्ये खरं तर ही घटना घडून गेलेली आहे. दोन हजार एक मध्ये न्यूयॉर्कमधल्या या एकशे तेवीस मजली जुळ्या इमारतीला ध्वस्त करण्यामध्ये अल कायदा या संघटनेचा हात होता. खरं तर त्या दिवशी त्यांनी चार विमानं त्यांनी हायजॅक केलेली होती आणि ही चार विमानं वेगवेगळ्या ठिकाणी खरं तर त्यांना धडकवायची होती आणि त्यामध्ये त्यांना यश आलं सुद्धा.
Whispered into his a second plane the second is under. Today we've had a national tragedy.
अल कायदा ही एक दहशतवादी संघटना, या संघटनेचं खरं तर टार्गेट होतं American लष्कर, अमेरिकन नागरिक, अमेरिकेची आर्थिक ताकद.
Two airplanes have crashed in an apparent terrorist attack on our country.
कारण अमेरिकेबद्दल त्यांच्या मनामध्ये खूप वर्षापासून, खूप दिवसापासून आकस होता.
Oh my goodness, we're looking at a uh, live picture from Washington, and there is smoke pouring out of the Pentagon.
America हा देश त्यांना शत्रू वाटत होता आणि म्हणून अल कायदा या संघटनेनं अमेरिकेला आपलं टार्गेट बनवलेलं होतं.
It would appear that there has been another explosion this nation's capital.
अकरा September दोन हजार एक या दिवशी या अल कायदा या संघटनेच्या एकोणीस सदस्यांनी, एकोणीस सदस्यीय गटाने चार वेगवेगळी विमानं त्यांनी hijack केली आणि त्यांनी त्यापैकी एक विमान वर्ल्ड ट्रेड सेंटर, न्यूयॉर्कमधली ही जी इमारत आहे, या वर्ल्ड ट्रेड सेंटरच्या वर्ल्ड ट्रेड सेंटरचे हे जो दोन टॉवर्स आहेत, त्या दोन टॉवर्सवरती ही विमानं त्यांनी आदळवली, दोन विमानं.
There is smoke in the air over the Pentagon. This is we can get to the Trade Center. You can see the firemen assembled here, the police officers, F B I agents. You can see the two towers. A huge explosion now raining debris on all of us. You're getting reports that part of tower, tower, the one
एक विमान त्यांनी पेंटागॉन हे अमेरिकेचं जे लष्करी केंद्र आहे, खरं तर अमेरिकेचं जे लष्कर आहे किंवा अमेरिकेची जी लष्करी ताकद आहे ती एक जगभरामध्ये प्रचंड ताकदवान समजली जाते किंवा तोपर्यंत तरी जोपर्यंत पेंटागॉनवरती हल्ला होत होता तोपर्यंत हल्ला होत नव्हता तोपर्यंत तरी अमेरिकेचं लष्कर हे जगभरामधलं एक प्रभावी, प्रबळ, ताकदवान असलेलं लष्कर मानलं जात होतं.
So a soft-spoken, calm gentleman being, he said, okay.
आणि अल कायदा यांना हे या घटनेमधून दाखवून द्यायचं होतं की पेंटागॉन सारखं जे त्यांचं लष्कर लष्कराचं जे प्रमुख केंद्र आहे त्या केंद्रावरती हल्ला करून अमेरिकेचं नाक कापलंय, आम्ही नाक कापलं हे त्यांना दाखवायचं होतं.
Number ninety-three one this morning
आणि त्यामुळे त्यांनी पेंटागॉनवरती देखील हल्ला केला. पेंटागॉनचा काही भाग त्यांनी ध्वस्त केला.
Shanksville, Pennsylvania.
वर्ल्ड ट्रेड सेंटरची जी एकशे तेवीस मजली इमारत होती ती इमारत त्यांनी उद्ध्वस्त केली. आणि ते करत असताना पहिल्यांदा आठ पंचेचाळीसला पहिलं विमान उत्तरेच्या टॉवरवरती, म्हणजे उत्तर दिशेला असलेला जो पहिला टॉवर आहे त्या टॉवरवरती त्यांनी घुसडवलं आणि त्र्याण्णव चौऱ्याण्णव काहीतरी मजल्यावरती त्यांनी धडक दिली. आणि त्यानंतर दुसरी जी धडक दिली दुसऱ्या विमानानं ती दक्षिण टॉवरला, दक्षिण बाजूला असलेला दुसरा टॉवर होता त्या टॉवरला त्यांना दुसऱ्या विमानानं धडक दिली. आणि अशा पद्धतीनं ते towers, एकशे तेवीस मजली टॉवर्स तास दीड तासामध्ये ते संपूर्ण टॉवर्स ध्वस्त झाले.
Thousands of people work. On this day, Tuesday, have now been attacked.
पेंटागॉनवरती दुसरं विमान धडकलं, म्हणजे तिसरं विमान खरं तर.
Destroyed.
आणि चौथं विमान असं म्हटलं जातं की चौथं विमान त्यांना व्हाईट हाऊसवरती किंवा कॅप कॅपिटॉल अमेरिकन कॅपिटॉलवरती त्यांना ते चौथं विमान घुसळायचं होतं. आणि ते विमान त्यांना खरं तर त्यांचं टार्गेट ते अचीव करू शकलं नाहीत, कारण तोपर्यंत म्हणजे चौथा हल्ला हो होईपर्यंत लोकांना, जगभरामधल्या लोकांना, अमेरिकेमधल्या लोकांना हा घातपाती हल्ला अमेरिकेमध्ये झालेला आहे याबद्दलची जाणीव झाली होती. त्याचबरोबर चौ चौथं जे विमान होतं जे त्यांना व्हाईट हाऊसवरती किंवा अन्य कुठेतरी त्यांना धडकवायचं होतं, त्या विमानात बसलेल्या प्रवाशांना देखील आतापर्यंत घातपाताची ही बातमी त्यांना कळालेली होती. आणि त्यामुळं त्यांनी विमानातल्या लोकांनी, प्रवाशांनी एक प्रकारे त्यांनी अतिरेक्यांचा हा जो प्रयत्न होता तो प्रयत्न त्यांनी सफल होऊ दिला नाही. त्यांनी रिव्होल्ट केलं, त्यांनी विरोध केला आणि त्यांना त्यांना पेनिसिल्व्हेनियामध्ये हे विमान उतरवायला किंवा ह्याला भाग पडलं. त्यामुळं जो संभाव्य हल्ला जो अमेरिकेच्या व्हाईट हाऊसवरती होणार होता चौथ्या विमानाद्वारे तो झाला नाही. परंतु एकंदरीत त्या तो जो दिवस होता तो अमेरिकेच्या इतिहासामधला काळाकुट्ट दिवस होता. अमेरिकेचं नाक समजली जाणारी ती इमारत, एकशे तेवीस मजली इमारत ही ध्वस्त होते काय?
None of us will ever forget the pictures of our courageous firefighters
अमेरिकेचं लष्कराचं प्रमुख केंद्र असलेलं पेंटागॉनवरती हल्ला होतो काय?
C N N colleagues, or the hundreds of people attending standing ovation that lives blood.
आणि त्याचबरोबर white हाऊसवरती देखील target अतिरेकी करतात, परंतु दुर्दैवानं दुर्दैवानं म्हणण्यापेक्षा सुदैवानं अमेरिकेच्या, माफ करा, सुदैवानं अमेरिकेच्या व्हाईट हाऊसवरती तो हल्ला झाला नाही आहे.
Could have our country apart. Instead, it has united us.
परंतु America जी एक आर्थिक ताकद म्हणून, जगाची पोलीसगिरी करणारा देश म्हणून, जो देश संपूर्ण जगभरामध्ये प्रभावी असलेला देश म्हणून आणि संपूर्ण जगभरामध्ये एक प्रकारची पॉवर असलेला देश म्हणून जो नावारूपाला आलेला होता, त्या देशाला अशा पद्धतीनं एक प्रकारे मात करणं, मात मात देणं, हे करण्याचं काम हे अल कायदा या संघटनेनं केलं होतं.
This event will give a message of for the present and hope for the future. The cross tells us that God understands us. And from the cross, God declares, I love you. The story of Easter points us beyond the tragedy of the cross, the empty tomb.
अल कायदा या संघटनेचं खरं तर ध्येय होतं अमेरिकेची लष्करी ताकद, अमेरिकेची
It tells us that there is hope for eternal life. Has conquered evil and death and hell. My prayer
लष्कर, अमेरिकेचे नागरिक या सर्व गोष्टींना नेस्तनाबूत करायचं.
we will feel the loving arms of God.
खरं तर अल कायदा या संघटनेचं ध्येय किंवा टार्गेट अमेरिका असण्याचं कारण काय, तर अमेरिकेनं इस्रायलला दिलेला पाठिंबा, जो खूप वर्षापासून अमेरिका इस्रायलला समर्थन करत आले, पाठिंबा देत आले आणि त्यामुळं ज्या परिसरामध्ये, ज्या एरियामध्ये इस्रायल आणि इतर सर्व राष्ट्र आहेत, त्या सर्व सगळ्या एरियामध्ये इस्रायल हे एकटंच ज्यू राष्ट्र आहे आणि बाकीची मुस्लिम राष्ट्र आहेत. आणि अशा पद्धतीनं इस्रायलला सपोर्ट करतं अमेरिका आणि त्याच्यामुळं इतर राष्ट्रांना, इतर राज्यांना इस्रायलचा त्रास होतो असं अल कायदा यांचं म्हणणं आहे. किंवा इस्रायल हा लेबानॉनवरती हल्ला करतो किंवा लेबानॉन आणि इस्रायलचा जो संघर्ष आहे या संघर्षामध्ये अमेरिका नेहमी इस्रायलची बाजू घेतं, हे एक खरं तर अल कायदाचं एक महत्वाचं एक कारण होतं अमेरिकेवरती हल्ला करण्याचं. त्याचबरोबर सौदी अरेबियामध्ये अमेरिकेचं लष्कर खूप दिवसापासून त्यांचा तिथं वावर असणं हे एक दुसरं कारण अल कायदाचं, अल कायदा या संघटनेचं अमेरिका हे टार्गेट असण्याचं कारण होतं. आणि तिसरं कारण म्हणजे इराक वरती अमेरिकेनं लादलेली जी सँक्शन्स म्हणजे बंधनं, जे बंधनं इराकवरती लादलेली होती, या सगळ्यांमुळं अल कायदा हे ही संघटना अमेरिकेविरोधात एक प्रकारे अमेरिकेला ते शत्रू मानत होते आणि त्यामुळं त्यांनी अमेरिकेला टार्गेट केलं होतं. ओसामा बिन लादेन यांनी अमेरिका हे आपलं शत्रू आहे अशा पद्धतीचा फतवा त्यानं एकोणीसशे शहाण्णवला अठ्ठ्याण्णवला वेळोवेळी त्यानं काढलेला होता आणि अमेरिकेला ध्वस्त करण्याचा त्यांचा डाव खूप दिवसापासून होता आणि त्याच्यामध्ये ते यशस्वी पण झाले.
या हल्ल्यामध्ये, अमेरिकेमध्ये झालेला हा जो दोन हजार एक मधला जो हल्ला होता, या हल्ल्यामध्ये दोन हजार नऊशे शहाण्णव इतकी लोक मृत्युमुखी पडले.
G. McCarthy, Stanley McCaskill, Katie Marie McCloskey, Juliana Valentine
याच्यामध्ये एकोणीस अतिरेकी देखील समाविष्ट आहेत. या चार विमानांना विमानांची मिळून दोन हजार नऊशे शहाण्णव इतके लोक याच्यामध्ये बळी पडलेत.
Angela McCourt, Charles McCrann, Danielle F.
त्याचबरोबर हजारो लोक जखमी झालेत.
McDaniel, Matthew T.
आणि हा खरं तर अमेरिकेच्या इतिहासामधला सगळ्यात मोठा भीषण अशा पद्धतीचा हल्ला होता आणि यामुळं America खडबडून जागी झाली, अमेरिका शॉकमध्ये गेली, अमेरिकेमधले लोक शॉक्ड झाले, अमेरिकेमधलं वातावरण अतिशय भयंकर बनलेलं होतं आणि त्यामुळं अमेरिका एका वेगळ्या मोडवरती गेली.
Joseph P. Ryan Brady McDonald.
हे खरं तर आपण सगळेजण आपण पाहिलं असेल वेव या संदर्भातल्या बातम्या म्हणा किंवा या संदर्भामधल्या डॉक्युमेंटरीज वेळोवेळी प्रसिद्ध होत आहेत आणि नवनवीन पद्धतीनं त्याच्यावरती प्रकाश टाकण्याचं काम होतंय. आजपर्यंत त्याच्यावरती खूप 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 बोललं गेलेलं आहे. या घटनेनंतर अमेरिकेचं जे जी पॉलिसी होती ती पॉलिसी सडनली चेंज झाली. अमेरिके अमेरिकेमध्ये त्यावेळेला राष्ट्राध्यक्ष होते जॉर्ज डब्ल्यू बुश दुसरे आणि त्यांनी अमेरिकेवरती आलेले हे जे संकट होतं, राष्ट्रीय संकट होतं, याला उत्तर म्हणून त्यांनी त्यांनी घोषणा केली की अतिरेक्यांना ते त्यांच्या बिळामध्ये शिरून ते त्यांना त्यांना मारतील अशा पद्धतीची घोषणा त्यांनी केली. आणि तेव्हापासून मग पुढे त्यांची मोहीम अल कायदा विरोधात त्यांनी उघडली. त्याचाच एक भाग म्हणून त्यावेळेला त्यांनी अफगाणिस्तानमध्ये जी तालिबानी राजवट होती आणि त्यांचं असं मत होतं की अल कायदा संघटनेचा ओसामा बिन लादेन हा खरं तर या सगळ्या कटाचा सूत्रधार आहे आणि तो तालिबान तालिबान राजवट असलेल्या अफगाणिस्तानमध्ये आहे. खरं तर सुरुवातीला दोन हजार चार पर्यंत खरं तर ओसामा बिन लादेन यानं या सगळ्या गोष्टीला दुजोरा दिला नव्हता किंवा मी त्या कटाचा सूत्रधार आहे हे त्यानं मान्य केलं नव्हतं. परंतु दोन हजार चार मधल्या एका मुलाखतीमध्ये त्यानं ते पुढे मान्य केलं की तोच या खरं तर या घटनेच्या पाठीमागचा सूत्रधार आहे म्हणून. पण तोपर्यंत त्यानं मान्य केलं नव्हतं दोन हजार चार पर्यंत. अमेरिकेनं तालिबान राजवटीच्या विरोधात, अफगाणिस्तान विरोधात त्यांनी मोहीम उघडली. पण खूप दिवसानंतर खरं तर जवळपास दहा एक वर्षानंतर ओसामा बिन लादेन याला त्यांनी संपवण्यामध्ये यश मिळालं. खरं तर दहा वर्षानंतर ओसामा बिन लादेन याला त्यांनी संपवलं खरं तर. परंतु ओसामा बिन लादेन त्यावेळेला म्हणजे दहा वर्षानंतर म्हणजे दोन हजार अकरा मध्ये तो पाकिस्तानमधल्या ओटावावाद ओटावाबाद इथं तो सापडला आणि त्याच्यावरती त्यांनी हल्ला केला आणि त्याला संपवून टाकलं. पण तोपर्यंत मात्र अफगाणिस्तान विरोधात त्यांनी प्रचंड मोठी मोहीम उघडलेली होती. तालिबान राजवट त्यांनी संपवली सुद्धा अमेरिकेनं. पण ता, ता, अफगाणिस्तानमध्ये मात्र त्यांचं सैन्य खूप दिवसपर्यंत अमेरिकेला ठेवावं लागलं. अमेरिकेला सैन्यावरती प्रचंड पैसा खर्च करावा लागला. दोन हजार वीस पर्यंत त्यांना आपलं सैन्य हे अमेरिकेमध्ये सॉरी अफगाणिस्तानमध्ये ठेवावं लागलं. अशा पद्धतीची ही घटना खरं तर संपूर्ण जगालाच चिंताक्रांत करणारी ही घटना दोन हजार एक मधली ही जी अमेरिकेच्या ट्विन टॉवर्सवरती वर्ल्ड ट्रेड सेंटरच्या इमारतीवरती झालेला हल्ला हा खरं तर संपूर्ण जगाला काळजी करायला लावणारी ही अशा पद्धतीची घटना होती. खरं तर याच्यानंतर अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या घटना घडल्या. अनेक ठिक ठिकठिकाणी दहशतवादी हल्ले झालेत. भारतामध्ये देखील दहशतवादी हल्ले झालेत. भारताने देखील आपल्या परीनं या सगळ्या घटनांचा किंवा या सगळ्या प्रसंगाचा मुकाबला केलेला आपल्याला बघायला मिळतं. सव्वीस इलेव्हन ही एक घटना आपल्या भारताच्या इतिहासामध्ये प्रसिद्ध आहे, त्याबद्दल आपण पुन्हा बोलूच. परंतु आजचा दिवस मात्र हा जो वर्ल्ड ट्रेड सेंटरवरती जो झालेला जो हल्ला होता त्याचं स्मरण करण्याचा आणि त्या हल्ल्यामध्ये बळी गेलेल्या लोकांना त्यांच्या आत्म्याला आदरांजली, शांत श्रद्धांजली वाहण्याचा हा खरं तर आजचा दिवस होता. म्हणून आजच्या दिवसाचं आपण या निमित्तानं स्मरण केलं. खरं तर आज मितीला अमेरिका आणि भारत या दोन देशांमध्ये, खरं तर हे दोन देश खूप दिवसापासून एकमेकांचे मित्र आहेत, खूप चांगले मित्र आहेत. परंतु गेल्या काही महिन्यापासून अमेरिका आणि भारत यांच्यामध्ये ट्रेड वार सुरू आहे एक प्रकारे. आणि हे ट्रेड वार खरं तर भारतानं छेडलेलं नाही आहे, ते अमेरिकेनं छेडलेलं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दोन एप्रिलला जी सँक्शन्स जगभरामधल्या विविध राज्यांवरती, विविध राष्ट्रांवरती लादली, त्याच्यामध्ये भारतामध्ये सुद्धा भारतावरती सुद्धा सव्वीस टक्के एवढं टॅरिफ त्यांनी लावलेलं आहे. एवढंच नव्हे तर गेल्या दहा पंधरा दिवसापासून आपल्याला चर्चा मिळते की अतिरिक्त वीस पंचवीस टक्क्याचा त्यांनी टॅरिफ लावलेला आहे. भारतामधनं आयात होणाऱ्या ज्या वस्तू अमेरिकेमध्ये असतील त्याच्यावरती त्यांनी रेसिप्रोकल टॅरिफ याच्या याच्या नावावरती त्यांनी पन्नास टक्केपेक्षा एकंदरीत दोन हजार दोन एप्रिलचे पंचवीस सव्वीस टक्के आणि आता दहा बारा दिवसापूर्वी पंचवीस टक्के ॲडिशनल असं मिळून पन्नास टक्के एवढं टॅरिफ भारतावरती डोनाल्ड ट्रम्पने लावलेलं आहे. आणि याच्यामुळं खरं तर भारत आणि ऑस्ट्रेलिया अमेरिका यांच्यामधलं संबंध थोडेसे ताणले गेलेले जरी असले तरी देखील माणुसकीच्या नात्यानं किंवा माणुसकीच्या विरोधात जी युद्ध चालतात, मग तो शत्रू राष्ट्र असलं तरी का होईना, त्या राष्ट्रामध्ये जरी अशी काही माणुसकीच्या विरोधात होणारी काही गोष्टी घडत असतील किंवा हल्ले होत असतील तर त्याचा निषेध किंवा त्या हल्ल्यामध्ये बळी पडलेल्या लोकांना आपण श्रद्धांजली वाहणं हे आपलं कर्तव्य ठरतं. म्हणूनच आज आपण सव्वीस इलेव्हन नाईन इलेव्हनच्या निमित्तानं आपण अमेरिकेमध्ये वर्ल्ड ट्रेड सेंटर आणि इतरत्र झालेले जे हल्ले होते त्या हल्ल्यामध्ये बळी गेलेल्या लोकांचं आपण स्मरण करतोय आणि त्यांना आपण श्रद्धांजली वाहतोय. धन्यवाद.